श्री स्वामी समर्था श्री स्वामी समर्थ आज बुधवार विशेष श्री स्वामी समर्थ महाराजांची लाईव आरती थोड्याच वेळात चालू होईल थोड्याच वेळात महाराजांची आरती चालू होईल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला क्लिक करायला विसरू नका म्हणजे तुम्हाला लाईव्ह आरतीचा लाभ मिळेल चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा लाईव्ह आरतीचा लाभ मिळेल स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ डॉट साडे दहा वाजता महाराजांची लाईव्ह आरती चालू होईल चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा साडे दहा वाजता महाराजांची आरती चालू होईल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ya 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 tramandando perlo sopra dove era ogni anima sì. tutti स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ

thank que Yeah. <laughs> बुधवार विषयी श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती झालेली आहे श्री स्वामी समर्थ जय जयस्वामी समर्थ चला उद्या भेटू नवीन लाईव आरतीमध्ये श्री स्वामी समर्थक